आपल्या गावात रात्री बाया येतात, बाया वरात आहे आपल्या गावात, तुला आहे का माहिती?
काय म्हणतो बायात
मग? बाया.
अरे आज कसा येणार, कसल्या बाया नाचत आहेत तिकडं आणि मी इकडे उभा राहिलो.
लटक मटक चाल माझी, गरमीची शेकोटी घेताल का माझी?
काय का तुझं ज्या बी दिवशी गावात बाया येते त्या दिवशी मला जाऊन देत नाही काय नाही, का असं करतेस तू?
तुला सांगितलं ना एकदा, हो घरात उलट बोलतो काय, कान फडत पुढे तुझं तर.
मित्रच नाही म्हणल्यावर मी बी नाही जात बाया बघायला आता.
आयला सूर्य तिकडे वाट बघत असेल राव माझी.
अय सच्या, रात्री ती काळ्या साडीवाली कसली भारी नाचत होती, असं तर मला वाटत होतं मीच जाऊन नाचावा.
तुला काय आम्ही काय चुत्या बित्या दिसतो का काय रे? रात्री आम्ही चार तास तुझी वाट बघितली चौकात.
तुम्हाला बायाच बघायच्यात का?
हो बाया बघायच्यात राव.
चला तुम्हाला कलाकेंद्रात घेऊन जातो.
चल हा
तिथं बाया बघायच्या बी आणि त्यांच्याबरोबर नाचायचं बी.
अहो राया माझ, अहो सख्या माझ, काळीज चोराल का? अहो राया माझ, काळीज चोराल का?
तुमचा आजा तर का कलाकेंद्रावर जातोय जणू.
कसं सुकलंय गुलाबाचं फुल पाण्या वाचून.
तुझ्यासारख्या नालायक माणसांना काय वाटतं रे? एखादा बाईचा नवरा मेला तर ती काय रस्त्यावर पडली का धंदेवाली झाली? खरं खरं सांग मला, तू कलाकेंद्रावर गेलता का नाही? अरे काय बापन काय ठेवलं तरी का? मग तू तीच करला, त्याच्या हातावर हात मारायला तू तर.
पोरं मोठे झाले की आई बापाचं टेन्शन वाढत बघ.
आज्या, मला माहिती तुझ्या मनात काय चाललंय तर, पण तुला एक गोष्ट सांगते बघ, कलाकेंद्रामध्ये नाचणारी प्रत्येक बाई सारखीच नसते. काही बाया ह्या गिरजासारख्या असतात बघ, पण ते तुला नाही समजणार.